तुमचं आरोग्य आमचं ध्येय. राजेंद्र भोसले यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, खरं तर लिंबू हे एक असं फळ आहे जे आपल्या रोजच्या जेवणात आपल्याला सहज दिसतं. त्याचा आंबट चव अनेकांना आवडतो, पण फार कमी लोकांना माहिती आहे की लिंबू केवळ चव वाढवण्यासाठी नसून आरोग्यासाठी सुद्धा किती महत्त्वाचं आहे. योग्य पद्धतीने आणि योग्य वेळी जर लिंबू घेतलं तर ते शरीरासाठी औषधासारखं काम करतं. लिंबापासून बनवलेले लिंबू पाणी हे शरीरातल्या अनेक छोट्या मोठ्या आजारांना दूर करतं. पण हे फायदे मिळण्यासाठी त्याचा वापर कसा करावा, केव्हा करावा, कोणत्या लोकांनी घेऊ नये हे जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण याच सगळ्या गोष्टी पाहणार आहोत की लिंबू पाणी प्यायल्याने शरीरात नेमकं काय होतं आणि त्याचे कोणते फायदे मिळतात. एवढंच नव्हे तर शेवटी हे देखील जाणून घेणार आहोत की लिंबू पाणी कोणत्या वेळी पिणं योग्य आहे आणि कोणत्या पद्धतीने पिणं सर्वात चांगलं ठरतं आणि अशा कोणत्या व्यक्ती आहेत ज्यांनी लिंबू पाणी टाळावं. यासोबत तुम्हाला हे देखील सांगणार आहे की जर तुम्ही सलग तीस दिवस रोज सकाळी लिंबू पाणी प्यायला सुरुवात केली तर तुमच्या शरीरात कोणते सकारात्मक बदल घडू शकतात. तर मग वेळ न घालवता चला थेट मुख्य विषयाकडे वळूया आणि सुरुवात करूया लिंबू पाण्याचे आरोग्यदायी फायदे. मित्रांनो, फायदा क्रमांक एक, लिंबू रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. आजकाल हवामान बदललं की लगेच सर्दी, खोकला, ताप असे त्रास सुरू होतात. याचं कारण म्हणजे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती कमी असणं. पण रोज लिंबू पाणी प्यायला तर शरीराची ही शक्ती नैसर्गिकरित्या वाढते. लिंबू पाण्यात असणारं व्हिटॅमिन सी तुमच्या रोगप्रतिकारक यंत्रणेला बळकटी देतं, त्यामुळे कोणत्याही आजार शरीरात सहज प्रवेश करू शकत नाही. जर तुम्हाला वारंवार सर्दी, ताप होत असेल तर हे लिंबू पाणी नक्कीच प्यायला सुरुवात करा, काही दिवसातच फरक जाणवेल. यानंतर फायदा क्रमांक दोन, लिंबू लिव्हर डिटॉक्स करण्यास मदत करते. आपल्या शरीरातील सर्वात महत्त्वाचा अवयव म्हणजे लिव्हर. मित्रांनो, लिंबू लिव्हरमध्ये रोज साठणाऱ्या अनेक घाण विषारी पदार्थांना साफ करण्याचं काम करतं. लिंबूमध्ये असणारे काही विशेष फायटोन्यूट्रिएंट्स लिव्हरमध्ये साचलेली घाण विषारी पदार्थ सहजपणे नष्ट करण्याचे काम करतात आणि लिव्हर स्वच्छ करतात. जर तुम्ही नियमितपणे लिंबू पाणी घेतलं तर लिव्हर नेहमी निरोगी राहील, कारण शरीरातील बऱ्याचशा आजारांची सुरुवात लिव्हरच्या कमकुवतपणापासूनच सुरुवात होते. मित्रांनो, फायदा क्रमांक तीन, हाडांना मजबूत बनवतो. आपल्या शरीरातील हाडं एकमेकांशी जोडली जातात ती कार्टिलेज या विशेष ऊतीमुळे, आणि या कार्टिलेजच्या निर्मितीसाठी देखील व्हिटॅमिन सी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे ज्यांच्या सांध्यांमध्ये त्रास आहे, गुडघे दुखतात, चालताना कटकट आवाज येतो, अशा लोकांनी नक्कीच रोज लिंबू पाणी प्यावं. लिंबू पाण्यात मुबलक प्रमाणात असलेले व्हिटॅमिन सी केवळ हाडं मजबूत करत नाही तर तर हाडांच्या वाढीत देखील मदत करत असतं. त्यामुळे किशोरवयीन मुलांमध्ये उंची वाढवण्याच्या दृष्टीने हे खूप फायदेशीर ठरतं. फायदा क्रमांक चार, लिंबू दीर्घकाळ तरुण राहण्यास मदत करतं. आजकाल अनेक तरुण तरुणींच्या चेहऱ्यावर लवकर वृद्धत्वाचे चिन्ह दिसू लागतात, वय अठरा ते वीस असलं तरी चेहरा थकलेला वाटतो, त्वचेला तजेलेपणा नसतो, सुरकुत्या दिसू लागतात, जणू काही वयस्क माणसाचा चेहरा असावा. याचे मुख्य कारण म्हणजे शरीरात कोलेजनच्या कमतरतेमुळे त्वचेला आधार न मिळणे. मात्र रोज सकाळी रिकाम्या पोटी कोमट लिंबू पाणी प्यायल्यास त्वचेला आवश्यक असलेले व्हिटॅमिन सी मिळतं. हे व्हिटॅमिन त्वचेच्या आत असलेल्या कोलेजन फायबर्सना बळकट करतं, ज्यामुळे त्वचेला आधार मिळतो, ती ताट राहते आणि सुरकुत्या येण्याची प्रक्रिया मंदावते. आणि म्हणून ज्यांच्या शरीरात कोलेजनची कमी आहे त्यांना लवकर सुरकुत्या पडतात आणि त्यांचा चेहरा वयस्कर दिसू लागतो. पण लिंबूमुळे ही सर्व प्रक्रिया लांबणीवर टाकता येते आणि चेहरा दीर्घकाळ तजेलदार व तरुण दिसतो. मित्रांनो, फायदा क्रमांक पाच, लिंबू हृदयाच्या आजारांपासून संरक्षण देतं. लिंबू पाणी रोज प्यायल्याने हृदयाशी संबंधित त्रास टाळता येतो. यामध्ये असणाऱ्या पोषक घटकामुळे रक्तवाहिन्यांमध्ये कोलेस्ट्रॉल जमा होत नाही, त्यामुळे हृदयाच्या नळ्यांमध्ये ब्लॉकेज होण्याचा धोका कमी होतो. त्यामुळे हार्ट अटॅक सारखा गंभीर त्रास टाळता येतो. जर तुम्ही रोज सकाळी लिंबू पाणी घेतलं तर हृदय निरोगी राहील आणि वय वाढलं तरी हृदयाच्या संबंधित कुठलीही समस्या तुम्हाला सहज होणार नाही. मित्रांनो, फायदा क्रमांक सहा, चेहऱ्यावरती नैसर्गिक चमक आणते. लिंबू पाणी केवळ आतून शरीर स्वच्छ करत नाही, तर त्याचा परिणाम तुमच्या चेहऱ्यावरही दिसतो. त्वचा अधिक उजळ दिसते, तिच्यात नैसर्गिक चमक येते आणि चेहऱ्याचा फिका थकलेला रंग बदलतो. लिंबू पाण्यामुळे शरीरातील कोलेजनचं प्रमाण वाढतं, ज्यामुळे त्वचेला आवश्यक आधार मिळतो. त्वचा घट्ट, मुलायम आणि चमकदार होते. ज्या लोकांचा चेहरा काळसर, फिका किंवा प्राणहीन वाटतो त्यांनी रोज लिंबू पाणी प्यायला हवं, त्यांना नक्कीच नवीन तजेला मिळेल. फायदा क्रमांक सात, लिंबू किडनी स्टोनचा धोका कमी करतो. आजकाल बऱ्याच लोकांना किडनी स्टोनची समस्या होत आहे. लिंबू पाणी हे शरीरात साठलेली घाण आणि क्षार द्रव स्वरूपात मूत्राच्या मार्गाने बाहेर टाकतो, त्यामुळे किडनी स्टोन तयार होण्याचा धोका कमी होतो. जर एखाद्या व्यक्तीला आधीपासून किडनी स्टोन असेल तरी सुद्धा लिंबू पाणी ते हळूहळू विरघळून शरीराबाहेर टाकण्यास मदत करतं. म्हणून अशा लोकांनी दररोज दोन ते तीन वेळा लिंबू पाणी प्यावं, त्यामुळे स्टोनचा आकारही कमी होतो आणि त्यांची ही समस्या दूर होते. मित्रांनो, फायदा क्रमांक आठ, त्वचेच्या सर्व समस्या कमी करते. लिंबू पाणी पिल्याने आपल्या शरीरातील घाण हळूहळू बाहेर टाकली जाते आणि त्यामुळे त्वचेच्या अनेक समस्या कमी होतात, जसे की दात, खाज, पुरळ, पिंपल्स, डाग, धब्बे, त्वचेवरील लालसरपणा अशा त्रासांपासून हळूहळू सुटका होते. त्वचा स्वच्छ, मऊ आणि उजळ वाटू लागते. आता पाहूया की फायदा क्रमांक नऊ. मित्रांनो, खाल्लेलं अन्न लिंबूमुळे शरीरात शोषलं जातं. काही लोकांनी किती अन्न खाल्लं तरी वजन वाढत नाही, कारण त्यांच्या शरीरात अन्नाचं नीट शोषण होत नाही. अशा लोकांनी सकाळी रिकाम्या पोटी लिंबू पाणी प्यावं. लिंबू पाणी पचनसंस्थेला चालना देतं आणि खाल्लेलं अन्न चांगल्या पद्धतीने शरीरात शोषलं जातं, त्यामुळे शरीराला आवश्यक पोषण मिळतं आणि हळूहळू वजन वाढायला मदत होते.
मित्रांनो, शेवटचा फायदा क्रमांक दहा, पचनशक्ती सुधारते आणि गॅस अपचन कमी होते. लिंबू पाणी पचनसंस्थेसाठी खूप फायदेशीर आहे. यात असलेले नैसर्गिक आम्ल म्हणजेच ॲसिड पाचक रसाची निर्मिती वाढवतं, त्यामुळे खाल्लेलं अन्न योग्यरित्या पचतं. त्यामुळे ज्या लोकांना वारंवार अपचन, गॅस किंवा बदकोष्ठतेचा त्रास होतो त्यांनी रोज सकाळी कोमट पाण्यात लिंबू टाकून प्यायला हवं. त्यामुळे पोट साफ राहतं, गॅस होत नाही आणि पचनशक्ती वाढते. लिंबू पाणी पिण्याचा योग्य वेळ आणि पद्धत. मित्रांनो, लिंबू पाणी पिण्यासाठी काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे लिंबू पाण्यात शक्यतो साखर टाकू नका किंवा फारच कमी टाका. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही लिंबू पाणी पिता तेव्हा थेट ग्लास तोंडाला लावून न पिता स्ट्रॉचा वापर करा, कारण लिंबूमध्ये आम्ल असतं जे दातांना हानी पोहोचू शकतं. म्हणून दातांना सुरक्षित ठेवण्यासाठी स्ट्रॉने पिणं जास्त चांगलं. लिंबू पाणी कधी प्यावं? मित्रांनो, लिंबू पाणी तुम्ही दिवसाभरात केव्हाही पिऊ शकता, पण जर तुम्हाला त्याचा फायदा जास्त हवा असेल तर सकाळी उठल्यावरती रिकाम्या पोटी प्या. हे केल्याने पचन सुधारतं आणि शरीर डिटॉक्स होतं. रात्री झोपण्यापूर्वी मात्र लिंबू पाणी पिऊ नका, कारण लिंबू पाणी थंड तासीराचं असतं आणि त्यामुळे रात्री पचनावरती वाईट परिणाम होऊ शकतो. कोणत्या लोकांनी लिंबू पाणी पिणं टाळावं? ज्यांना अलीकडेच कुठे जखम झाली आहे, शस्त्रक्रिया झाली आहे किंवा सध्या काही औषधे सुरू आहेत त्यांनी लिंबू पाणी टाळावं. तसेच ज्यांना सर्दी, खोकला, ताप असे त्रास होतात त्यांनी सुद्धा काही दिवस लिंबू पाणी पिऊ नये. अशा अवस्थेत लिंबू पाण्याचं थंडगार गुणधर्म शरीराला त्रासदायक ठरू शकतात. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी राजेंद्र भोसले तुम्हाला पुन्हा भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काही ना काही नवीन शिकत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.